Hello Friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मकरसंक्रांतीनिमित्त तिळगुळाची खूप खमंग आणि टेस्टी पोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. ही पोळी तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते आता आपण आधी पाहू. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण घरात रोज पोळ्यांसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आवश्यकतेप्रमाणे घ्यायचं, चवीप्रमाणे यात मीठ घालायचं आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल थंडच घालायचं, गरम तेल घातलेलं नाही आहे. आता हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता आपण ज्याप्रमाणे पोळ्यांसाठी पीठ भिजवतो त्याप्रमाणेच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे हे आधी चाळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा असा मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे. याला तेल लावून स्मूथ करून घेतलेला आहे हा गोळा. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटे राहू देऊ, तोपर्यंत पुढची तयारी करू. तीळ घेतलेले आहेत 1 वाटी. हे तीळ मी धुवून उन्हात वाळवून घेतलेले आहेत. मी गावरान तीळ घेतलेले आहेत. पॉलिशचे जे व्हाईट तीळ येतात ते पण तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी भाजलेले शेंगादाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. 1 वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही आहे आपल्याला. आणि 4-5 हिरव्या विलायच्या आणि 1 छोटा जायफळचा तुकडा घेतलेला आहे. हिरवी विलायची आणि जायफळ मी बारीक करून पावडर करून घेतलेली आहे. 1 चमचा ही जायफळ आणि हिरव्या विलायचीची पावडर घेतलेली आहे मी. आता आपण कढईत आधी तीळ भाजून घेऊ. तीळ आपल्याला खूप लाल करायचे नाही आहेत. तीळ भाजताना उडू लागतात, म्हणजे समजायचं की तीळ भाजून झालेले आहेत. आता हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता तीळ असे उडू लागलेले आहेत, म्हणजे हे तीळ भाजलेले आहेत. आता आपण एका ताटात हे तीळ काढून ठेवू आणि थंड होऊ देऊ. तीळ भाजताना छान खमंग वास येतो. आता आपण जे भाजलेले शेंगादाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि हे बारीक करून घेतलेले शेंगादाणे एका बाउलमध्ये काढून ठेवू. शेंगादाणे चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. आता याच मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी डाळवं घातलेलं आहे. हे डाळवं पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि ज्या बाउलमध्ये शेंगादाणे बारीक करून काढून ठेवलेले आहेत त्यामध्येच आता आपण हे डाळवं पण काढून घेऊ. शेंगादाणे भाजून याचं साल काढून घेतलेलं आहे आधी. आता याच मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले तीळ घालायचे. तीळ खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच ठेवायचे, कारण हे मिश्रण आपल्याला परत मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. याच बाउलमध्ये आपण तीळ पण काढून घेऊ बारीक केलेले. याप्रमाणे हे मिश्रण आपण एकाच बाउलमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस पण तुम्ही घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. 1 वाटी गूळ बारीक करून यात घातलेला आहे. गूळ या वाटीत चांगला दाबून भरून घेतलेला आहे. तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता.
आणि आपण जी जायफळ आणि इलायचीची पावडर केली होती ती यात एक चमचा घालून हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं टाकून आपण मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊ, म्हणजे चांगलं एकजीव होईल. याप्रमाणे मिश्रण झालेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आता बाउलमध्ये काढून घेऊ हे मिश्रण. सगळं मिश्रण याप्रमाणेच आपण मिक्सरमध्ये फिरवून याच बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मिश्रण असं तयार करून 15-20 दिवस स्टोअर पण करून ठेवू शकता एअरटाईट कंटेनरमध्ये, छान राहतं. संक्रांतीच्या आधी अशी तयारी करून ठेवली तर संक्रांतीला घाई गडबड होत नाही. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं. आता आपल्याला जेवढ्या पोळ्या तयार करायच्या आहेत तेवढं मिश्रण या बाउलमध्ये काढून घ्यायचं. हे तिळाचं आपण तयार केलेलं. मी 2 पोळ्या तयार करणार आहे, त्यामुळे मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. यात हे दूध थोडं थोडं टाकून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण हे अर्धी वाटी रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे, एवढं पूर्ण लागणार नाही आपल्याला, आवश्यकतेप्रमाणे दूध यात टाकू आपण आणि याचा असा गोळा तयार करून घेऊ. हा गोळा खूप कडक करायचा नाही, आपण ज्याप्रमाणे पुरणाचा गोळा करतो त्याप्रमाणेच हा गोळा आपल्याला करायचा आहे. असे 2 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता कणिक पाहू आपण. ही कणिक छान भिजलेली आहे. ही कणिक अशी मऊ करून घेऊ आपण. ही कणिक छान मऊ झाली म्हणजे आपल्या पोळ्या पण छान मऊ तयार होतात. याला लावण्यासाठी मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. पोळपाटावर एक गोळा काढून घ्यायचा. हा गोळा असा चांगला मऊ करून घेतल्यानंतर याला गव्हाचं पीठ लावून याची छोटी पुरी लाटून घेऊ आधी आपण. आणि जो आपण तिळाचा असा गोळा तयार करून ठेवलेला आहे तो यात भरायचा आहे आपल्याला पुरणाप्रमाणे. सगळीकडून असं बंद करून घ्यायचं आणि जास्तीचं जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं. सगळीकडून चांगलं हे मिश्रण असं दाबून घ्यायचं आणि याची अशी हाताने थोडी पोळी करून घ्यायची चपटी. आता गव्हाचं पीठ लावून याची पोळी लाटून घेऊ आपण. याप्रमाणे जर का पोळी भरली तर ही पोळी आपण लाटून घेतो तेव्हा शेवटपर्यंत फुटत नाही आणि भाजल्यानंतर पण छान भाजल्या जाते. जाड पातळ तुम्हाला कशी गुळाची पोळी आवडते म्हणजे तिळगुळाची पोळी आवडते त्याप्रमाणे ही पोळी लाटून घ्यायची. ही पोळी इथे तुम्ही पाहू शकता, आपण लाटत आहोत तर ही पोळी कुठेच फाटत नाही आहे, छान आपल्याला लाटता येत आहे. तोपर्यंत साईडने तवा आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. अशी खूप जाड नाही आणि पातळ नाही अशी पोळी लाटून घेतल्यानंतर गरम तव्यावर आता आपण ही पोळी टाकू. तवा खूप गरम करायचा नाही, मध्यम गरम करून घेतलेला आहे तवा. आता गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. एका साईडने पोळी भाजून घेतल्यानंतर आता आपण ही पोळी पलटवून घेऊ. दुसऱ्या साईडने पण पोळी भाजून घेऊ आता आपण. खूप टेस्टी आणि खमंग लागते ही पोळी. याप्रमाणे पलटवून घेतल्यानंतर आता आपण साईडने तूप सोडून ही पोळी भाजून घेऊ, म्हणजे मस्त खरपूस लागते पोळी.
या मकर संक्रांतीला तुम्ही अशा पोळ्या नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, तूप सोडल्यानंतर पोळी किती मस्त फुगलेली आहे. यातलं जे सारण आपण भरलेलं आहे ते पोळीत सगळीकडून छान पसरतं आणि पोळी आपण 2 दिवस पण जरी ठेवली ही तरी वातड होत नाही, छान मऊच राहते. ही पोळी भाजून घेतल्यानंतर काढून घेतलेली आहे. आता दुसरी पोळी पण अशीच भाजून घेऊ आपण. आपण हे जे तिळगुळाचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे यात भरण्यासाठी, हे आपण असं जास्तीचं तयार करून पण ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याच्या अशा तिळगुळाच्या पोळ्या तयार करून घेऊ शकतो. आयत्या वेळेस यामध्ये दूध घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा. याप्रमाणे मस्त आपण पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. थंड झाल्यानंतर पण या गुळाच्या पोळ्या बिलकुल वातड होत नाहीत, मस्त मऊ राहतात. आता आपण पोळ्या भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. यामध्ये आपण जे सारण भरलेलं आहे ते मस्त सगळीकडून छान पसरलेलं आहे. तुम्हाला जाड पातळ जशा पाहिजे तशा याच्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आणि यावर साजूक तूप घ्यायचं म्हणजे पोळ्या अजून छान लागतात. याप्रमाणे तुम्ही या संक्रांतीला अशा पोळ्या नक्की तयार करून पहा. हे पहा किती मस्त सारण यात पसरलेलं आहे आणि खूप टेस्टी तयार होतात या पोळ्या आणि करण्यासाठी पण अवघड नाही आहेत, खूप सोपी पद्धत आहे. साजूक तूप घेऊन या पोळ्या खायच्या म्हणजे छान लागतात. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशाच मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत बाय.